हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे सर्वांचं डॉक्टर शीतल्स किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत राजस्थानी दाल बाठी. एकदम मस्त रेसिपी आहे. त्यासाठी मी आज ह्या बॉलचं इथे वापर करणार आहे. हा मिक्सिंग बॉल माझ्या छोट्या जाऊबाईने, जी जाऊबाई कमी आणि मैत्रीण जास्त, अशी माझी छोटी जाऊबाई ज्योती हिने गिफ्ट केला आहे. आणि त्यामध्ये मी तीन कप एवढं गव्हाचं पीठ आणि दीड कप एवढा बारीक रवा घेतला. त्यामध्ये मीठ ॲड केलं आणि वन फोर्थ टीस्पून एवढा मी फक्त सोडा ॲड केला. आणि हे बघा, मी असं क्रश करून इथे थोडासा ओवा ॲड करत आहे. आणि त्यानंतर मी अगदी थोडीशी हळद पावडर ॲड करणार आहे. आणि ह्या मोठा एक चमचा भरून साजूक तूप ॲड केलं. आणि हे सगळं मी आता करून घेणार आहे मिक्स मिक्स मिक्स. आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकत टाकत मिक्स करायचं आहे. मला आठवत नाही आता किती महिन्यांनंतर किंवा वर्षानंतर मी असं स्वतःच्या हाताने पीठ भिजवत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी माझ्या हाताने पीठ भिजवणार आहे. मला पीठ भिजवताना बघून नवऱ्याने अगोदर प्रश्न विचारला, अगं तुझं ते पीठ भिजवण्याचं मशीन कुठे गेलं, तू त्यात पीठ नाही भिजवत आहे का? पण पीठ भिजवण्याचं मशीन म्हणजे इथे फूड प्रोसेसर असं त्यांना म्हणायचं होतं. आणि पण मला माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मस्त असं हाताने मी मळलेलं पीठ दाखवायचं होतं, त्यामुळे मी छान हाताने करून घेतलं. आणि हे बघा, अगदी थोडंसं तेल टाकून मी हे पीठ अगदी मऊ करून घेतलं. आणि तेवढ्यात ओ पी डीमधून एका पेशंटचा कॉल आला. मग तिला म्हटलं थांब बाई जरा पाच मिनिट, आलेच. आणि हे पीठ असं छान झाकून ठेवलं आणि पेशंटचा कॉल अटेंड करून येईपर्यंत पीठ मस्त छान भिजलं गेलं. आणि पेशंट अटेंड करून आल्या आल्यानंतर मी आता पुन्हा कामाला लागणार होती. आता मिशन होतं डाळ शिजवून घेणं. त्यासाठी मी इथे घेतली अर्धा कप एवढी तुरीची डाळ आणि वन फोर्थ कप एवढी मुगाची डाळ आणि वन फोर्थ कप एवढी मसूर डाळ. डाळी ह्या सगळ्या एका बाउलमध्ये घेऊन स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग डाळी अशा कुकरमध्ये टाकून त्यामध्ये मी एकदम उकळून घेतलेलं पाणी ॲड केलं आणि नंतर त्यामध्ये मी हळद आणि मीठ असं ॲड केलं आणि डाळ कुकरला शिजण्यासाठी लावून दिली. मी असं प्रत्येक भाजीमध्ये वगैरे उकळतं पाणीच टाकते, म्हणजे अगदी कमी वेळेत भाजी शिजते. गडबडीच्या वेळेसाठी हा एक अत्यंत चांगला उपाय आहे. आणि माझी डाळ शिजत आहे <clears throat> तोपर्यंत मी इथे आता आपली बाठी बनवून घेते. त्यासाठी मी अशी हातावर छान गोल गोल बाठी बनवली आणि काहीतरी डिझाईन करायचं म्हणून मी असं चाकूने तिला डिझाईन केलं. हे बघा, आपल्या बाठी किती छान रेडी आहेत. <clears throat> आणि मग आता यानंतर मी काही बाटी ह्या आप्पे पात्रामध्ये लावणार आहे आणि काही बाटी एअर फ्रायरमध्ये लावणार आहे. तर त्यासाठी मी आप्पे पात्राला असं थोडं थोडं तूप टाकून घेतलं, अगदी काही थेंब तूप टाकून घेतलं आणि त्यानंतर ह्या बाटी मी या आप्पे पात्रामध्ये लावून झाकण ठेवून दिलं. तोपर्यंत एअर फ्रायर प्रीहीट झालं होतं आणि मग एअर फ्रायरमध्ये मी अशा बाटी ठेवून दिल्या आणि एक एकशे नव्वद डिग्री सेल्सिअसला पंधरा मिनिटसाठी मी बाटी एअर फ्रायरमध्ये लावून दिल्या. आता ह्या आपल्या ज्या आपण आप्पे पात्रामध्ये बाटी लावल्या होत्या त्या एक साईडने मस्त कुक झाल्या होत्या. त्यानंतर वरून पुन्हा असं थोडं थोडंसं साजूक तूप टाकून बाटी पलटवून दिल्या आणि पुन्हा दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित कुक होऊन दिल्या. हे बघा ना किती छान झाल्या आहेत बाटी, मस्त कुक झाल्या आहे, अगदी आतपर्यंत छान झाल्या आहे. आणि हे सगळं करत असताना किचनमध्ये खूप टाईम जातो आणि खूप वेळ उभं राहावं लागतं. तर स्वतःला असं हायड्रेटेड ठेवायला कधीही विसरू नका. आणि बघा आपल्या आप्पे पात्रामध्ये केलेल्या बाठी एकदम रेडी आहेत. मस्त खुसखुशीत आणि आतून छान मऊ झालेल्या ह्या बाटी आहेत आणि एकदम टेस्टी टेस्टी. तूप लावल्यामुळे त्याला एकदमच मस्त टेस्ट येते. आणि हे बघा आपल्या एअर फ्रायरमधल्या बाटी एकदम रेडी आहेत. पण मला असं वाटलं की बाटी पुरणार नाहीत तेवढ्या, कारण पाहुण्यांनाही, जे पाहुणे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यांनाही मला टिफिन पाठवायचा होता. आणि मग त्यासाठी मी पुन्हा असं फूड प्रोसेसरला सगळं मिक्स करून एक पीठ भिजवून घेतलं बाठीसाठीचं. हे बघा एक बाजूला मस्त चहा रेडी झाला आहे. हा मस्त इलायची टाकून केलेला चहा आहे, तोही एकदम झक्कास झाला होता. ही बघा आपली डाळ शिजून आता रेडी आहे आणि आमचे दूधवाले भैया दूध घेऊन आले, दूधही तापत आहे एक बाजूला. आणि आता मी देणार आहे डाळीला फोडणी. त्यासाठी मी तेल गरम करून त्यात जिरे मोहरी फ्राय केलं आणि कांदा टाकला. कांदा छान गुलाबी रंगाचा झाल्यानंतर, म्हणजे मीठ टाकून कांदा फ्राय केला आणि कांदा गुलाबी रंगाचा झाला की त्यामध्ये हिरवी मिरची जी मी फ्लेवरसाठी ॲड केली आहे आणि हा कढीपत्ता, कढीपत्ता मी काडीसहितच ॲड केला कारण तो अगदी कोवळा होता. आणि त्यानंतर मी ॲड केली अद्रक लसूणची पेस्ट. छान फ्राय झाल्यानंतर मी ॲड केले टोमॅटोज. हे सगळं मस्त फ्राय करून घेतलं, त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत. आणि मग त्यानंतर त्यामध्ये मी आता काही पावडर्ड मसाले ॲड करणार आहे. त्यामध्ये हळद पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, माझा होममेड गरम मसाला आणि हे सगळं छान फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये आपली शिजवून घेतलेली डाळ ॲड केली आणि मीठ ॲड केलं. आणि नंतर मी ह्यामध्ये मस्त भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर ॲड केली आणि हे उकळतं पाणी, उकळतं पाणी टाकून हलवून घेऊन डाळ मस्त शिजू दिली.
झाकण ठेवून दिलं आणि मग निवांत पाच एक मिनिट डाळ छान उकळी येईपर्यंत होऊ दिली. तोपर्यंत मी आपली डाळ बाटीची प्लेट तयार करत आहे. हे बघा, यामध्ये मी आता बाठी ठेवल्या ज्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मी घेणार आहे डाळ. हे मस्त फ्राय केलेली डाळ आहे. आता इथे बघा, कुठेही मी काहीही डीप फ्राय केलेलं नाही. इथे मी फक्त तुपाचा वापर केला आहे, जे साजूक तूप आहे. इकडे मराठवाड्यामध्ये डाळ बाटी ही म्हणजे बाफळ्या करतात, इकडे बाफळ्या म्हणतात, डाळ बट्टी म्हणतात ज्याला. ते अगोदर ह्या बाठी पाण्यामध्ये उकडून घेतात आणि मग त्याचे भा चार भाग करून तेलामध्ये डीप फ्राय करतात. तर मला कुठल्याही प्रकारचं डीप फ्राईंग नको आहे म्हणून मी बाठी भाजून घेते. आणि हे बघा, इथे मी चुरमा तयार केला आहे. फक्त दोन बाटी घेतल्या आणि त्यामध्ये एकच इलायची फोडून टाकली आणि थोडासा गूळ ॲड केला आणि हे सगळं मिक्सर ग्राइंडरमधून काढून त्यावर असं साजूक तूप टाकलं. तर आपली बघा ही रेडी आहे डाळ बाटीवाली थाळी. आता मी डाळ बाटी टेस्ट करून बघते. खात्री आहे मला एकदमच टेस्टी झालेलं असणार हे, म्हणून एकदम कॉन्फिडंटली टेस्ट घेतली. आणि बघा, एकदमच खरंचच खूप टेस्टी झालं होतं हे सगळं. आणि जे डाळ आहे तिला इतकी इतका छान फ्लेवर आला होता माझ्या होममेड गरम मसाल्याचा, ज्याचा मी रेसिपीचा व्हिडिओ म्हणजे माझ्या होममेड गरम मसाल्याचा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे बघा, चुरमाही इतका टेस्टी झाला होता. चुरमा जनरली साखर टाकून बनवतात, पण तुम्ही गूळ टाकून बनवून बघा, मस्त बनतो. Thank you so much. Bye bye.